चला आज मैत्रिणींनो आपण गव्हाच्या पिठाचं धिरडं कसं बनवता ते बघूया. साधं आणि सोपं गव्हाच्या पिठाचं धिरडं बनवणार आहोत आणि ते खाऊन बघा कसं बनवता आणि खायला बी अगदी टेस्टी बनवता आहोत आपण आज गव्हाच्या पिठाचं साधं धिरडं बघा कसं बनवत आहे ते. हां, हे बघा आता त्याच्यात प्रथम मीठ टाकायचं. हे पीठ घेतलेलं आहे आपण त्याच्यासाठी धिरड्यासाठी, हे पाणी घेतलेलं आहे आणि हे तेल घेतलेलं आहे. साधं सोपं आणि गव्हाच्या पिठाचं धिरडं, त्याच्यासाठी आपण तवा ठेवलेला आहे आणि हे मीठ आहे. तर आता बघा आपण सर्वात प्रथम ते पीठ कालवून घेऊ. हे बघा त्याच्यात मीठ टाकायचं, पिठामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. आता हे पीठ कालवल्यानंतर बघा पीठ असं एकदम पातळसर असं भज्याला करतो ना असं पातळ बनवायचं. पातळसर भज्यासारखं भज्याला बनवायचं पीठ. आता हा बा हे पीठ आपलं पातळ होतं आहे. हा तवा ठेवलेला आहे आपण. आज साधं आणि सोपं गव्हाच्या पिठाचं धिरडं बनवत आहोत. बघा कसं धिरडं बनतं हे. साध्या तव्यावर आपला प्लो पोलादाचा तवा, हा पोलादाच्या तव्यातच कोणत्या भाज्या बिज्या रे खाजा, कारण त्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. पोलादापासून आपल्याला लोह हा जीवनसत्व भेटतं आहे आपल्या जीवनासाठी. तर नेहमी पोलादाच्या लोखंडाच्या तव्यावरचाच वापर करायचा. हे तेल हे हे पाणी हे आणि मीठ हे साधं सोपं आणि साधं सोपं आणि हे पीठ आता आपलं कालवलं होत आहे कालवणाचं. हे बघा अजून पातळ घट्ट करायचं असं एकदम आपलं जसं बेसन पीठ कालवतो ना आपण भज्याला त्या पद्धतीने असं कालवून घ्यायचं. हे बघा कसं पीठ आपलं हे पीठ कालवलं जाते. बघा गिठ्ठ्या होत्या ना त्या गिठ्ठ्या पूर्ण फोडायच्या, गिठ्ठी नाही होऊन द्यायची, गिठ्ठी पूर्ण फोडायची. हां, पूर्ण गरगर गरगर असं फिरवायचं. हात पूर्ण गरगर फिरवायचा आणि गिट्टी करायची नाही. पूर्ण भाज्याला पीठ करतो ना एकसारखं असं, हां गोल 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 फिरून चांगलं हात फिरून हात फिरून चांगलं गोल. आणि आता बघा आपण धिरड्याला टाकणार आहोत.
गिठ्ठ्या पूर्ण घ्यायच्या फोडून. आता याच्यावर आपण काय टाकणार आहोत, हा बा गिठ्ठ्या पूर्ण फोडलेल्या आहे. हे आपलं पीठ तयार झालेलं आहे धिरड्यासाठी. गव्हाचं साधं आणि सोपं धिरडं बनवत आहे. माझ्या रेसिपीला लाईक करत जा आणि सबस्क्राईब करत जा. बघा आता हा तवा, तव्यावर आता आपण तेल टाकणार आहोत. गॅस गॅस बारीक बारीक हां टाक. तव्यावर आता आपण तेल टाकतो चौबाजूने, असं चौबाजूने तेल टाकायचं. आता आपण त्याच्यावर हे बघा, आता आपण हे बघा असं हे पीठ काढून घेतलेलं आहे. हां आणि हे बघा आता आपण त्याच्यावर धिरडं बनवत आहोत. हे बघा आपण धिरडं बनवत आहोत. असं गोल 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 करायचं, म्हणजे जोरात दाबायचं नाही वरच्यावर. हां आता हे गोल गोल असं ह्या पद्धतीने आपण कडाला तेल टाक, कडाकडाने तेल टाकायचं आहे. आता हे कडाकडाने आपण तेल टाकलेलं आहे. नंतर असं उलटणीने असं गोल करून घ्यायचं. काही तिरकं बी होतं, गोल बी होतं, जसं पसरलं तसं त्या पद्धतीने. आता हे अजून पकलेलं नाही, पकलं का मग उलटायचं चौबाजूने. आता हे पकतंय. हे बघा असं बनवलेलं आहे. हे अशी पळी घ्यायची, हे असं असं एकसारखं बनवायचं. हे बघा एकसारखं पीठ बनवायचं, मीठ टाकायचं, हळद वगैरे काही टाकायचं नाही याच्यात. तर हे आपलं धिरडं साधं सोपं गव्हाचं पिठाचं आपण बनवत आहे. मुलांना नाश्त्यासाठी खायला सकाळी नाश्त्यासाठी बनवायचं हे झटपट. कोणी तूप बी टाकतं, अजून पकलेलं नाही ते. हां हं हं असं हलवून घ्यायचं. हां मार पालटी. अरे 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 हे मग ह्याचा तुकडा झाला, ते काही जमलं नाही, त्याला पट्टी पलटी मारायला जमलं नाही ना म्हणून.
हे आपलं आहे धिरडं. असं तेल टाकून थोडंसं तेलाची धार टाकायची, कोणी तूप टाकतं. गव्हाचं पिठाचं साधं आणि सोपं धिरडं आपण बनवत आहोत. हे बघा, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण. साध्या गव्हाचं मुलांना बनवत आहोत. फास फास
Five, five, five,
आता ते कसं थोडं थोडं पातळ झालं ना. आज आमच्या दीदीच्या हातची रेसिपी बघा. आमच्या भाचीने आज धिरड्याचा प्रकार केला आज. <laughs> किती सुंदर धिरडं बनवते माझी भाची आज. पकतंय आपलं धिरडं अजून बनतंय. खेड्याची रेसिपी, याला गावाला धिरडं बोलता. हे बघा कसं लालसर भाजलंय, एकदम अंड्याच्या पोळीसारखं बनतं गव्हाचं धिरडं. गव्हाच्या पिठाचं धिरडं अंड्याच्या पोळीसारखं बनतं. हे बघा आजची रेसिपी आपल्या माझ्या भाचीच्या हातची. बघा किती सुंदर धिरडं बनवलं, साधं आणि सोपं गव्हाच्या पिठाचं आणि त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी. गव्हाच्या पिठाचं धिरडं आणि शेंगदाण्याची चटणी गावाकडची रेसिपी आमची. बघा किती सुंदर बनवलं आहे माझ्या भाचीने आज हे धिरडं. तुम्हाला बघूनच असं खाऊ वाटन, चमचमीत असं धिरडं आणि शेंगदाण्याची चटणी. आमच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. हे बघा हे पीठ कसं कालवलं हे लक्षात ठेवा. त्याच्यासाठी मीठ घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ याच्यापासून बनवलेली आजची रेसिपी गव्हाचं धिरडं आणि शेंगदाण्याची चटणी. मुलांना नाश्त्यासाठी तुम्ही देऊ शकता, तुम्ही बी खाऊ शकता. माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा.